चटपटीत तोंडी लावणं असलं की जेवणाची रंगतच वाढते नाही का?
जेवणाची आणि तोंडाची चव वाढवणारी स्वादिष्ट खाराची मिरची.
पोळी, भाकरी, आमटी भात, दही भात सगळ्याबरोबर ही मिरची मस्तच लागते. वीस पंचवीस मेथी दाणे आणि तीन चमचे मोहरीची डाळ मंद गॅसवर एखाद मिनिट परतून घ्यायची. त्याच्यात पाव चमचा हिंग घालायचा आणि मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं. हा आहे आपला मिरचीच्या लोणच्याचा मसाला. दोन टेबलस्पून तेलात अर्धा चमचा मोहरी तडतडली की गॅस बंद करून पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि ही फोडणी थंड होऊ द्यायची. या आहेत सव्वाशे ग्रॅम मध्यम तिखट मिरच्या. त्याच्या तुकड्यांमध्ये मीठ घालून असं जाडसर भरड वाटून घ्यायचं. त्याच्यात ताजा लोणच्याचा मसाला आणि आल्याचे हे तुकडे ते दाताखाली आले की मस्तच लागतात. एक मोठं लिंबू त्याच्यात पिळायचं आणि सगळं एकत्र करून थंड झालेली खमंग सुवासिक फोडणी जी या मिरचीला मस्तच चव देते ती सगळी घालून हे छान एकत्र करायचं. तोंडाला पाणी सुटेल असं हे मिरचीचं लोणचं तयार.
ही चटकदार खाराची मिरची बनवली की लगेच खाता येते, मुरण्याची वाट बघावी लागत नाही.
नुसतं बघू नका, करूनही बघा.